जान्हवी, किती राख्या बनवल्या तू? किती बनवल्या दाखव.
एक.
हो का, तीन बनवल्या का? छान छान. ही कशा असं हा मिरर बनवली, खूप छान दिसते ग ही. मस्त मस्त. दोरा कसा लावला? हा, खूप सुंदर. ही कशापासून बनवली? हा, टिकल्यांपासून.
टिकल्यापासून.
हो का? ही एक एक टिकली लावली का तू?
हा.
हं, दाखव एक काढून हातात. एक टिकली काढून दाखव किंवा दुसरी दाखव तुझी रॉ मटेरियल मधली.
असल्या असल्या पण मोठ्याल्या टिकल्या.
हो का? हा, सगळ्या टिकल्या आहेत ह्या छोट्या छोट्या.
हा.
हो खरंच ना. हम्म हम्म हम्म. मस्त मस्त, गुड. अजून दाखव. ही एक ना, याच्यामध्ये मोती. आणि हे कुठून कुठून जमा केलं तू हे?
ते हारापासून.
गळ्यातला हार. हम्म हम्म.
नाही, ते ते गाडीचा हार ते नसतो का त्याच्यापासून.
हा हा हा, म्हणजे फुलांचा हार होता आणलेला घरी, त्यातला आहे हे.
हा.
आणि हा आहे मिरर, हा छोटा कुठून आणला तू?
हा. ड्रेसचा.
हम्म,
ड्रेसचा.
कशाचा?
ड्रेस.
ड्रेसचा, जुन्या ड्रेसचा. छान. आणि काय छोट्या टिकल्या आहेत का खडे?
हो.
हम्म, खूप सुंदर आली. बॅक साईडला काय केलं? हा दोरा. खूप सुंदर, मस्त आहेत हा तिन्ही पण राख्या खूप छान आहेत. मस्त जान्हवी, छान.